आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास आपली रन करत आहे, त्याचमध्ये आपल्याला पाहिजे की आपण एक प्रॉपरली इंगेजिंग प्रेझेंटेशन कसं बनवू शकतो आणि मुलांना कसा इंगेज करू शकतो प्रॉपर वेमध्ये. ते आज मी घेऊन आलो आहे संदीप दिवर, सगळ्यांचं स्वागत करतो Smart Infovision पुण्यातला. ते आज मी जे आहे आपण एक प्रॉपरली इंगेजिंग प्रेझेंटेशन ऑनलाईन कोचिंगसाठी कसं बनवू शकतो, आता सेवन पॉईंट घेऊन आलो आहे मी. ते आज बघूया आपण कोणते ते सेवन पॉईंट्स आहे ते आपण यूज करून आपली प्रेझेंटेशनला एक प्रॉपर वे देऊ शकता आणि एक proper engaging online teaching create करू शकता आपण. Let's start करूया आपण. पहिला आहे आपलं जे पॉईंट्स आहे ते आपले आहे content is a king and queen. का की बेसिकली जे आपण एज्युकेशन प्रोव्हाइड करतात आहे, कोणताही सब्जेक्ट असू द्या कोणताही, त्याचमध्ये आपल्याला एक परफेक्ट व्हायला पाहिजे आणि ते पूर्ण आपली प्रेझेंटेशन डिपेंड असतं आपल्या कंटेंटवर आणि ते आपली कंटेंट आपल्याला डिसाईड करतात की जे आपली ऑडियन्स आहे किंवा आपले जे मुले आहे ते कसा त्यांना त्यांच्याकडे कसा प्रॉपरली जे आपले इन्फॉर्मेशन आहे ते प्रोव्हाइड होणार आहे आणि ते कसा आपल्याला इंगेज करणार आहे. ते सर्वात मोठा सर्वात पहिला ऑप्शन्स आहे content is a king and queen. आता हे जे डिजिटल बोर्ड तुम्ही पाहत आहात हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे आणि हे जे कॅमेरा आहे ते four K P T Z बेंचमार्कचा आहे आणि माईक सेनायझरची आहे. त्याचमध्ये तुम्ही स्वतः पाहू शकता जे क्वालिटी आणि क्लॅरिटी काय भेटतं तुम्हाला. आणि हे जे कॅमेरा आहे ते आपण पूर्णपणे ॲक्सेस करू शकतो फक्त रिमोटवरून. ते आपण let's start बघूया की कंटेंट is याचमध्ये जेव्हा आपण कंटेंट वगैरे क्रिएट करतात त्याचमध्ये आपल्याला काय काय बघावं लागतं. सर्वात पहिलं आहे know your audience. Content create करताना ते आपल्याला पहिला पाहिजे की आपली जे कंटे ऑडियन्स आहे ती कोणते प्रमाणात आहे, म्हणजे कोणती क्लासची आहे, कसा प्रमाणे त्यांना पाहिजे एज्युकेशन आणि त्यांना आपण कोणती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात आहे आणि त्यांना म्हणजे ते इले फर्स्ट टू टेन्थ आहे की ट्वेल्थ आहे किंवा आपले सी बी एस सी किंवा बोर्ड कोणताही बोर्ड असू शकता आपला, आणि ते प्रिपेअर करत आहे की आपण जे एस एस सी किंवा जे एक्झाम असतात गव्हर्नमेंटचे त्यासाठी प्रिपरेशन करतात आहे. त्याप्रमाणे आपल्याला पहिला आपल्या ऑडियन्सला बघावं लागेल. त्यानंतर आपल्याला बघा आपली जे कीप it कन्सेस जी आपली आहे, आपण जेव्हा आपण प्रॉपर कंटेंट क्रिएट करतात त्याचमध्ये एक प्रॉपरली आपली जी आपण यूज करतात कंटेंट ते एक प्रॉपरली वेमध्ये असली पाहिजे. त्यानंतर आपली जी आहे टेल स्टोरीज, जेव्हा आपण कंटेंट क्रिएट करतात त्याचमध्ये आपल्याला स्टोरी टाकावं लागतं. का स्टोरी एक क्रिएट करतात की मुला आपल्याला लक्षात देतील आणि त्याचमध्ये कसं आहे की स्टोरी जेव्हा आपण लोकांना सांगतात किंवा आपण कोणाला ऐकतात बोलतात आपण त्यांना, ते लोक प्रॉपरली फोकस करतात आणि त्यांच्या माइंडमध्ये पण हे क्लिअर बसून जातात. त्यानंतर ऑफर व्हॅल्यूज, म्हणजे की जे आपण कंटेंट प्रोव्हाइड करतात आहे त्याचमध्ये त्यांना काय बेनिफिट भेटणार आहे, की त्यांना जे प्रॉपरली प्रेझेंटेशन भेटतं आहे किंवा त्यांना कंटेंट भेट भेटतं आहे की इन्फॉर्मेशन जे पाहिजे त्यांना प्रॉपरली वेमध्ये त्यांना भेटतं आहे की नाही, हे महत्त्वाचं आहे की आपले जे कंटेंट आहे ते महत्त्वाचं आहे पहिला. त्यानंतर जे सेकंड पार्ट आहे मेक it visually appealing, म्हणजे की आपण जो कंटेंट त्यांना प्रोव्हाइड करत आहेत किंवा आपण जे प्रेझेंटेशन क्रिएट करत आहेत त्याचमध्ये कसं आपण व्हिज्युअलाइज करू शकतो आणि प्रेझेंटेशनना कसा प्रॉपरली बनवू शकतो. त्या याचमध्ये पहिलाच आहे यूज हाय क्वालिटी व्हिज्युअल, म्हणजे जे आपण व्हिडिओज, इमेजेस किंवा जे काही आपण यूज करतात आहे त्याची क्वालिटी एक परफेक्ट असली पाहिजे किंवा एच डी वॉलपेपर्स अजून जे काही कंटेंट आहे ते एक प्रॉपरली व्हिज्युअलाइज पाहिजे. त्यानंतर choose the right colours and font, जे आपण फॉन्ट वगैरे यूज करतात रायटिंगचे किंवा आपण जे कलर्स वगैरे यूज करतात ते एक मॅचिंग फॉर्ममध्ये पाहिजे, की म्हणजे कोणताही वेगळे वेगळे कलर डिफरंट नाही, म्हणजे एक प्रॉपर फॉन्ट आणि एक प्रॉपर कलर ठेवावा लागेल. मेंटेन कन्सिस्टन्सी, because की त्याचमध्ये आपण कुठे बुलेट टाकला आहे, कुठे आपल्याला पॉईंट टाकायचा आहे, की आपले जे वर्डिंग्स आहे प्रॉपरली आहेत की नाही, आणि जे आपले स्लाइड्स वगैरे आपण बनवतात किंवा आपण P P T create create करतात आहे, प्रेझेंटेशन बनवतात आहे, ते प्रॉपरली फॉर्मॅटमध्ये आहे की नाही ते आपल्याला क्रिएट करावं लागतं. अवॉइड क्लटर, म्हणजे जे आपण वेगळे वेगळे यूज करतात फॉन्ट किंवा स्टायलिश वगैरे आपण त्याचमध्ये यूज करतात आपले प्रेझेंटेशनमध्ये, ते एक प्रॉपर वेमध्ये ठेवायचा. कुठे जे फुल स्टॉप किंवा कॉमा किंवा जे काय आहे जे कुठे यूज करायचे ते प्रॉपरली आपल्याला यूज करावं पाहिजे. ते सेकंड वन होता जे आपले व्हिज्युअलाइजसाठी आपण हे यूज करू शकता आपण. त्यानंतर जे थर्ड वन आहे इनकॉर्पोरेट इंटरॅक्टिव्ह एलिमेंट्स. आता आपण इंटरॅक्टिव्ह कसं बनवू शकता आपल्या प्रेझेंटेशनला, त्याचमध्ये महत्त्वाचं असतं आस्क क्वेश्चन्स. जर आपण कोणताही पी पी टी किंवा प्रेझेंटेशन आपण क्रिएट करत आहेत आणि एक मुलांच्या सोबत आपण प्रॉपरली जनरेट करत आहोत, त्याचमध्ये सर्वात बेस्ट असतं की आपण क्वेश्चन आन्सरिंग करू शकता मुलांसोबत, because की त्यांना पण एक अट्रॅक्शन भेटतं की आपण जे सर्स वगैरे आहे, टीचर्स आहे या जेवढे आपले ऑडियन्स आहे त्यांना पण एक प्रॉपरली वे भेटतं. त्यानंतर ज्यातमध्ये आहे जे आस्क क्वेश्चन्स प्रॉपरली फ्रिक्वेंटली. त्यानंतर यूज पोल्स अँड क्विजेस, हेचमध्ये आपण यूज करू शकता की म्हणजे ते प्रॉपरली आपल्यातून कनेक्ट होणार, ते जे आपण पोल्स किंवा क्विजेस वगैरे आपण क्रिएट करतात, एक्झाम्पल घेतात किंवा असा शॉर्ट आपण जे क्वेरीज वगैरे देतात त्यांना सॉल्व करण्यासाठी, त्याचमध्ये एक मुलांचा एक कॉन्फिडन्स वाढतं आणि त्याचमध्ये एक ते लोक आपल्यासोबत इंगेज करतात. इन्क्लूड ग्रुप ॲक्टिव्हिटीज, म्हणजे असाच आपण छोटा मोठा आपण छोटे छोटे ग्रुप बनवू शकता क्लासमध्ये किंवा त्यांना एक ग्रुप ॲक्टिव्हिटीज आपण क्रिएट करू शकतो की आपण काय सॉल्व करायचं आहे किंवा काय स्टोरीज सांगायचं आहे किंवा आपण जे काय आहे पीपीटी किंवा कोणताही टॉपिक त्यांना द्यायचा आणि त्याचमध्ये एक प्रॉपरली ॲक्टिव्हिटीज आपण ठरवू शकता. त्यानंतर यूज इंटरॅक्टिव्ह टूल्स. आता मार्क ह्या आहे इंटर आपण इंटरॅक्टिव्ह एलिमेंट्समध्ये असंच आपण जेव्हा पी पी टीज वगैरे बनवतात त्याचमध्ये भरपूर टूल्स आहे, ते आपण प्रॉपरली एक पी पी टी आपण प्रेझेंटेशनला आपण एक प्रॉपरली बनवू शकता. हे जे थर्ड वन एलिमेंट्स होतात ते आपला इनकॉर्पोरेट इंटरॅक्टिव्ह एलिमेंट्स या पॉईंट जे आहे आपण या पॉईंटतून आपण एक प्रॉपरली जनरेट करू शकतो. त्यानंतर आहे डिलिव्हरी मॅटर्स. आता जे आपण प्रोव्हाइड करणार आहे मुलांना, हेच सगळं झालं की आपण प्रॉपरली त्यांना प्रि क्रिएट करणार आणि त्याचमध्ये कसं आपण प्रिपेअर करायचा. त्यानंतर आपण आता डिलिव्हरी कसं करायचं, जे आपण प्रॉपरली पी पी टीज वगैरे क्रिएट केले किंवा जे आपले इन्फॉर्मेशन आपण कंटेंट वगैरे क्रिएट केले ते आपण कसा डिलिव्हरी करायचा. त्याचमध्ये आहे प्रॅक्टिस your presentation. जे आपण त्यांना शिकवायचं आहे ते पहिलं आपल्याला स्वतः प्रॉपरली प्रॅक्टिस करावं लागेल आणि जर काही डाऊट्स आहेत ते आपल्याला स्वतः पहिला क्लिअर करावं लागेल, त्यानंतर त्यांना एक प्रॉपरली वेमध्ये आपण त्यांना शिकवू शकता. त्यानंतर मेंटेन आय कॉन्टॅक्ट हे बहुत हे महत्त्वाचं आहे, because की जर जे आपली ऑडियन्स आहे ते ऑनलाईन पण असू शकतं किंवा ऑफलाईन पण असू शकतं, त्याचमध्ये आय कॉन्टॅक्ट महत्त्वाचं आहे. ते हे आय जे कॉन्टॅक्ट आहे त्यांना एक कॉन्फिडन्स वाढतात आणि त्यांना पण एक एंगेजिंग क्रिएट वाढतात की म्हणजे ते तर ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन आहे तरी पण आपल्यावर लक्ष आहे, हे एक पॉईंट आहे. त्यानंतर यूज your voice effectively. जेव्हा आपण व्हॉइस वगैरे यूज करतात आहे त्याचमध्ये कुठे स्लो बोलायचं आहे, कुठे स्पीड द्यायचं आहे, की आपण जे व्हॉइस नीट अँड क्लिअर ठेवायचं आहे. आता नो जास्त फास्ट जे आपण यूज करतात फास्ट नाही बोलायचं आहे आणि आपण एक प्रॉपरली स्लो किंवा जे आपले ऑडियन्स ऑडिएबल असेल त्याप्रमाणे आपण एक व्हॉइस देऊ शकतो आणि प्रॉपरली वेमध्ये त्यांना शिकवू शकतो. हे झाली डिलिव्हरी मॅटर्स, कसं आपण करू शकतो. त्यानंतर आहे fifth point, utilize technology effectively. आता जे टेक्नॉलॉजीज आहे त्याला युटिलाइज करून आपण अजून कसा इफेक्टिव्ह बनवू शकतो. त्याचमध्ये आहे चूज the right platform. आता हे डाऊट असेल की कोणता प्लॅटफॉर्म आपल्याला चूज करायचा, ते आपल्यावर आहे की आपण कोणता प्रमाणे कंटेंट किंवा जे आपले सिस्टम्स आहे त्याप्रमाणे आपण एक प्लॅटफॉर्म चूज करू शकता, राईट. त्यानंतर टेस्ट your technologies, म्हणजे आता हे जे आपली स्टुडिओ सेटअप्स आहे त्याचमध्ये आपले डिजिटल बोर्ड, कॅमेरा आणि mic, server, monitors, lights, wifi, internets वगैरे जे आपले जेवढे टेक्नॉलॉजी इक्विपमेंट्स आहे ते प्रॉपरली आहे की नाही, ते प्रॉपरली रन करत आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे की नाही, हे चेक करण्याचा गरजेचं आहे. जसं की हे जे आपली इन्स्टिट्यूट आपली सेंटर आहे महाराष्ट्रात पुण्यातलं आहे, मोहम्मदवाडीला, इथे तुम्ही येऊन जे तुमचे डाऊट आहे, जे काही प्रश्न आहे तुमच्या माइंडमध्ये, ते तुम्ही फिजिकली एक्सपिरियन्स करून तुम्ही क्लिअर करू शकता. त्यानंतर यूज प्रेझेंटेशन टूल्स. आता जेव्हा आपण प्रेझेंटेशन वगैरे बनवतात त्याचमध्ये आपल्याला भरपूर टूल्स वगैरे भेटतात. वेगळे वेगळे मार्ग गुगलवर आपण सर्च करू शकता, फ्रीमध्ये टूल्स आहे भरपूर, त्याप्रमाणे आपण ते टूल्स वेगळे वेगळे यूज करू शकता एक प्रॉपरली प्रेझेंटेशनसाठी. Then record your presentation. जेव्हा आपण प्रेझेंटेशन वगैरे देतात किंवा आपण लाईव्ह सेशन करतात किंवा आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करतात, त्याची पण आपण एक रेकॉर्ड आपल्याकडे ठेवायचा. आणि त्याचमध्ये का ठेव ठेव ठेवायचा कशासाठी की आपण जेव्हा आपले प्री रेकॉर्ड करतात सेशन्स ते आपल्याला महत्त्वाचं असतं का की आपण जर कोणी स्टुडंट नाही प्रेझेंट आहे त्यांना पण आपण देऊ शकता, किंवा जर आपल्याला काय रिव्हिजन वगैरे घ्यायचं आहे त्या टाईमला ते आपण मुलांना पण पाठवू शकतो आणि त्यांना आपले आपण पण एक त्यांचा रिव्हिजनसाठी आपण प्रिपेअर करू शकतो. हे पॉईंट होती fifth one, utilize technology element effectively कसं आपण करू शकता. त्यानंतर आहे engage your with your audience. आता जी आपली ऑडियन्स आहे त्यांना आपण कसा इंगेज करू शकतो किंवा आपण एक संपर्क प्रॉपरली वेमध्ये कसा आपण वाढवू शकता. ते सर्वात पहिलं आहे इन्करेज क्वेश्चन्स, की जर आपण कोणताही सेशन वगैरे घेतात त्याचमध्ये एक इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवायचा. कसा की आपण जे काही शिकवले त्याचमध्ये आपण एक नॉर्मल क्वेश्चन वगैरे विचारायचा सगळ्यांना जे मुलंच आहे, आणि क्वेश्चन आन्सर हे महत्त्वाचं असतं की मुलांना माइंडमध्ये जे आहे ते प्रॉपरली त्यांना कळलं आहे की नाही, आणि जे आपण टॉपिक वगैरे त्यांना शिकवले ते प्रॉपरली क्लिअर आहे की नाही, हे आपल्याला कळणार कधी जेव्हा आपण त्यांच्यासोबत क्वेश्चन आणि आन्सर करणार. ते पण एक फ्रीली वेमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करतात answers. Use the chat features. जर आपली जे काही ग्रुप्स वगैरे आहे त्याचमध्ये आपण किंवा आपले जे आपण ॲप्लिकेशन किंवा जे काय आपण बनवले आहे त्याचमध्ये पण किंवा आपली जे छोटी छोटी आपण ग्रुप बनवू शकता किंवा इन्स्टिट्यूट असू शकता आपली ऑनलाईन कोचिंगची जे इन्स्टिट्यूट आहे त्याची आपण ग्रुप वगैरे बनवू शकता व्हॉट्सअपवर आहे किंवा अदर्स आपण एक प्रॉपरली त्याचमध्ये जे काय आपले डाऊट्स आहे ते आपण चॅटवरून क्लिअर करू शकतो. जर काही नवीन आहे, काय न्यू टेक्नॉलॉजी शिकवायचं आहे का अदर त्यांना इन्फॉर्मेशन द्यायचं आहे, त्याचमध्ये आपण एक चॅटवरून त्यांची एक आपण एकमेकांशी आपण प्रॉपरली क्रिएट करू, जे डाऊट्स आहेत ते पण क्लिअर करू शकतो.
त्यानंतर आहे प्रोव्हाइड फीडबॅक. प्रोव्हाइड फीडबॅक की हे एक आपल्या इन्स्टिट्यूटसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोणताही असू द्या, त्याचमध्ये आपल्याला गरजेचं आहे की आपली फीडबॅक आपल्याला कंपल्सरी आहे. का की आपली जे फीडबॅक येतात ते प्रॉपरली फीडबॅक आपल्याला ग्रोथसाठी इम्पॉर्टंट असतं. Because की जेव्हा आपली जे स्टुडंट आहे ते आपल्याला फीडबॅक प्रॉपरली देतात की त्याचमध्ये जे आपली काय डेव्हलप करायचं आहे, कसा आपल्याला अजून वेगळा त्याचमध्ये कसा चेंज करायचा आहे, हे एक महत्त्वाचं आहे. आणि स्टुडंटला ते कळतात आहे की नाही जे आपण शिकवतात आहे आणि त्याचमध्ये आपल्याला काय ॲडव्हान्स टाकायचं आहे ते पण एक फीडबॅकमध्ये आपण एक जनरेट करू शकतो, हे आपल्याला हेल्पफुल असतं. Then create a sense of communities. आता जे आपली आता भरपूर कम्युनिटीज क्रिएट होतात आहे, म्हणजे की आपण शिक्षणसाठी किंवा अदर्स एज्युकेशनसाठी ग्रुप वगैरे बनवतात आहे, त्याचमध्ये आपण एक स्वतःची कम्युनिटी क्रिएट करू शकतो, जे आपले काय डाऊट्स आहे किंवा आपण काय नवीन काय आला आहे मार्केटमध्ये, कसं आपण एक एज्युकेशन प्रोव्हाइड करू शकतो, त्यासाठी पण आपण एक कम्युनिटी क्रिएट करू शकतो. जर कोणाचा डाऊट आहे किंवा कोणता इश्यू आहे, त्यांचा काहीच प्रॉब्लेम असेल, त्याप्रमाणे आपण हे जे आहे पॉईंट्स आपण यूज करून एक प्रॉपरली वेमध्ये त्यांना शिकवू शकता. त्यानंतर आहे follow up, last one, most important follow up. Because की आपण हे सगळे आपण त्यांना देतात जे काय आहे आपण पी पी टी प्रेझेंटेशन वगैरे पूर्णपणे आपण क्रिएट केले एक प्रॉपर वेमध्ये, बट हे फॉलोअप गरजेचं असतं. कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, फॉलोअप रिक्वायरमेंट आहे. Because follow up without follow up आपण आपले इन्स्टिट्यूटला किंवा आपला कोणताही ऑर्गनायझेशन असू द्या त्याला आपण ग्रो करू शकत नाही. Because की त्याच फॉलोअपमध्ये आपण मुलांना एंगेज करू शकता प्रॉपरली, कसं त्यांना प्रॉपर का कोणता टक प्रॉब्लेम येतात त्यांना, कुठे कोणता टॉपिक त्याला त्यांना नाही कळला आहे आणि कसा आपण त्यांना एक प्रॉपरली वेमध्ये फ्रीली वेमध्ये आपण त्यांना शिकवू शकता. तर शेअर your slides, जे आपण काही शिकवतात किंवा आपण करतात ते लोक नोट्स वगैरे प्रिपेअर करतात. नोट्समध्ये जे आपण आता ते आपली स्लाइड्स वगैरे आहे ते आपण त्यांना प्रॉपरली वेमध्ये शेअर करू शकतो. प्रोव्हाइड ॲडिशनल रिसोर्सेस, अदर काही बुक्स आहे किंवा इमेजेस आहे किंवा आपण ऑनलाईन काही लिंक वगैरे आहे, यूट्यूबवर व्हिडिओज काही आहे, अदर जे ॲडिशनल रिसोर्सेस आहे कोणताही टॉपिकचा ते त्यांना आपण प्रोव्हाइड करू शकतो. त्यानंतर आस्क फॉर फीडबॅक्स, म्हणजे आपण त्यांना स्वतः पण विचारू शकतो की आपण कसाप्रमाणे एक आपली जे इन्स्टिट्यूट आहे ऑनलाईन त्याच प्रेझेंटेशन आहे किंवा आपली जे कंटेंट आहे त्याचमध्ये आपण कसा एक अजून वेगळी क्वालिटी आपण प्रोव्हाइड करू शकता. हे जे सेवन पॉईंट्स होते हे महत्त्वाचे आहे की आपण एक एंगेजिंग प्रेझेंटेशन ऑनलाईनसाठी टीचिंगसाठी आपण कशा प्रिपेअर करू शकता. तर I think हे जे इन्फॉर्मेशन आपण दिलं आहे ते महत्त्वाचं असेल, ते यूज करून आपण एक प्रॉपरली जे डाऊट्स आहे की आपण एक प्रेझेंटेशन ऑनलाईन कोचिंगसाठी कशा प्रिपेअर करू शकता ते आपण क्लिअर करू शकता. तर हे जे व्हिडिओ पाहिला तुम्ही, त्याचमध्ये तुम्हाला बरंच काहीच इन्फॉर्मेशन भेटलं असेल. असंच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपण भेटूया मोर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.